মই বেয়া <SMILINGaría> ah, <connection> <patriots> <ahead> आणि पुरावा सांगतो तो त्यांचा एकच प्रश्न आहे मला माहिती आहे अरेचा प्रश्न बाजूला ठेवा एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश आहे का पत्रकारांनी मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिले आहे का एन्काउंटरचा आदेश देतील का बघा ते बंधारा बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत पण जे मी पुरावे देतो त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला दाखवतो ना पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट एक एक पुरव आहे का पुरावे आहेत ना अकाउंट स्टेटमेंट मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा

पार्टनर आहेत त्यांच्या कंपनी पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये मा आता माझा बाकीचा उरलेला खर्च आता आता करणार ना काय मी जे काही प्रकारची सेव्हिंग आहे त्यातला बरोबर हो मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन सतराला फरक कसे दिले कॅश कि कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे नेसेसरी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस एन्काउंटर एन्काउंटरचाच घेऊ नका एन्काउंटर थोडं पाठवू आम्ही पैसे दिसेल चालू ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं बरं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाच प्रश्न त्यांना प्रश्न एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असं असं बडू पडतोय कसले दारू पिऊन पडतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट जमा झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं तेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी ऑर्डर सगळे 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 तुम्हाला माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उपमानशे एनसीबीचे पी आय म्हणजे एसटीला चॅलेंज दिलं होतं एसटी ला चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जे मी महिन्याभरापूर्वी बोललोय नाही तर कुत्रा शब्द वापरलाय नागपूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर मी बनल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्सिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून काय डिटेल्स एफ आय आर आहे ना माझ्याकडे पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का, केला का? पोलीस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला कोण होतो पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत काय मागणी माझी एवढीच आहे खाली एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करू लागला आहे सुरतचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेड वरती आराम केला फोटो हो आणि काही सुखीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आले त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं

सीपी वगैरे सीपीओपी जे काय इथलं बघतो मी सर चॅलेंजीम चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस गेलो तरी भेटलो होतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पाहू नकोस

बर काश्मीरला हा तुमचा दोन दिवसापासून मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ना अशी बातमी दिली की पासलेंड नवे कारणालय समोर पासलेंड चे नवे कारणाने समोर सो चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलो माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने पण म्हणजे काय परमिशन आहे म्हणजे काय त्या ठिकाणी लाल किल्ला पे असे भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर ने मुलाखत घेतली माझी अजून दाखवली नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होते तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवर म्हणजे त्याला काय म्हणत आपल्या भारत, भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तुम्ही पण हाच प्रश्न विचारला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न आहे का मी घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली का यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले बस सगळे उत्तरे मोहोंदे

कुठं झाली कसे दिवस झाली एक पर्यायच्या ज्या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं एकच प्रश्न विचारा एक प्रश्न विचारायला या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते काय करून नेमकं राहा तुम्हाला सांगितलं कोण कोण होतं होत तुम्हाला रिझर्व ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगल मदत तुम्ही करू दिलेलं होती लोकसभा <laughs> लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तेव्हा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे वाल्मी करडच्या हस्तक आहेत अॅडिशनल एस पी आता बघा गोवस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजून सांगतो तुम्हाला माहिती सांगितले नको सांगू हा तर गोवस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसं अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात वर आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसंच तीच ऑफर मला होती mm -hmm. मग या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दार मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी किंवा फरू कंपनीला जेवढा पगार होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसन तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसन आणि पुन्हा इन्क्वायरी नाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष करू मी एन्काउंटरची फोन भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून तुम्ही सांगताय की एक अधिकारी स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत हे करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला डायरी भेटेल स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नाव स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल अधीक्षक कार्यालयात पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालय विमंट्रलची डायरी अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्याला एसपीचं नाव आठवत नव्हतं तर हे अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयटीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आले असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली ती कुणी आली किती लक्ष झाली कुठं वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज असेल तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक को काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाली आहे झाले झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा टाकलाय मी सगळे आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर उत्पन्न करणार कारण मी आता तुमच्या समोर इथं जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही राहील का तुम्हाला भीड मध्ये ज्या ठिकाणी करतो किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर एमकेसी विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक तोडलं आणि दुसरा लॉक बसवलेला मी म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मीक कराड डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं काय मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही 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 सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटतील तपास त्या पद्धतीने केला पाहिजे एनकाउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काही चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत వరిష్ట మంత్రి అసలు భా బయాల వాల్మీ కారడ పూర్ణపనే ఫల మీ ఫసేపె बोड जोडून तुम्ही सात बदल्या बीड जिल्ह्यात माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या बीसू पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल असे सात बदल्या माझे दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एकटर करता नाही वापरू चार पाच जणांना भरपूर सगळे काय बोलत नाही बाहेर पडत नाही नाही याच नाही हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झाले म्हणून बोलतो सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपसमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सरवे सर उत्तर आहे मला आता एक गुन्हा दाखल झाला तो मानाभरापूर्वी बोललो मी मोठा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझ्या मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निल गुप्तांचं चुकलं असं झालं कसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ म्हणून आता बघा अजित पवारला का देत काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की पायऱ्या मध्ये आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि थोडे होऊ द्या पैरामध्ये झाला आणि मारा त्या वाग्यावरून मी बोलून विदान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं ऍडिशनल एसपी साहेब पाडकर यांना कळवलं होतं ला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्याच त्यांच्या कॉल डिटेल घ्यायला झालेला इलेक्शन मध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के सम एक एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचं आहे आम्ही आर ओ सी सी दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप मुल तर आमदार काय की माहिती आहे का अंगोन रमया सर्वात बोगस अंगणी रमाया कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की त्याच त्यातून आमच्या निधमान आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या झाला दहा माणसं याच्यासाठीच ठेवली प्रत्येकाने द्यायचं या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खबरजनक आहे आमच्या निगामानावर चांगलं तर चांगलं तृप्ती मी आजही चांगला म्हणतो करुणा मुंडे वेगळे अत्याचार झाले आजही चांगला म्हणतो जर चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकला शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी तुम्हाला वाटत असेल पण सुरक्षा दिलीच नाही अजून हा आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एका कमेंट केली बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढे घाल घाल कमेंट येऊ लागले तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घालून वाईट करू नका माझ्या घरच्या झाला होता आरोपी झाला नाही दिला तो दिल्लीला आता मार्ग नाही जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर केली होती मी हो बोललो म्हणजे निखिल निखील गुप्ताच्या मुकेश गुप्त लाट सुरत आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाउसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्कम टॅक्सच्या सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाउसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिली मग मी विचार करेन डीसी ला जायचं की डायरेक्ट बीड ला जायचं मी विचार करेल ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहिती आहे का आहे तो आरोपी पण न्याय बसली बसतोय ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण सांगा तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले त्या त्याची चौकशी करा मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातील पोलिस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंट आला त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या कायमच्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाबू नाम अकाउंट तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर म्हणाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन न राज्याच्या सोडत की गाडी नाही तर फोन यायचं कराड बोलते धनंजय हे बोलतोय की बोलतोय काय खास माणूस बोलतो माझी बापूची गाडी सोडा माझी वाईची गाडी सोडा आणि याच्यात नाही आमचे बिलकुल कधी नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं झालं हो माझा लोन फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आम्ही वाल्मिकार कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे मी म्हणजे मी बेगसमध्यांना होतो आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज जसं माझ्या घरी छोरी केली कोण केली चोरी बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणा मुंडे रोल रिव्हॉल्ट होत स्वतःच्या बायको माझ्या घरी का नाही चोरी करणारे तिथे आमची वाल्मिकराड मध्ये मुंडे मी गेल्यापासून मला दबाव आणला मी दबावला बे पडत नाही एखादी जर बरंच गरज व्हायचं आहे त्या गावात गाव साहेब गाव गाडी आत्ताच चालवली हो लग्न हे समजा मी आसा माण्हू असां ॾेई करे माना दबा सोन ठीकु आहे